मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur येथील श्रमिकनगरच्या मंगेश राणे याच्या दुर्दैवी मृत्यूनंतर अनेक प्रश्न अनुत्तरित राहिले आहेत. शिवसेना जिल्हा प्रमुखांची नुकसान भरपाईची मागणी तर राणे कुटुंबियांनी महावितरणची नोटीस नाकारली होती असे महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांचे म्हणणे आहे. सातपूरच्या श्रमिकनगर, शिवाजीनगर, अशोकनगर भागामध्ये वाढीव बांधकामे सुरू असताना नाशिक महापालिका नगररचना विभाग आणि विभागीय अधिकारी झोपले आहेत काय, हा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होत आहे.
नाही दिसत भाऊ, काय काय दोन दिवसापासून दिसत नाहीये.
आता सांभाळत होता.
तेच ना.
आला का?
या
सोनू गेला आपल्या तिकडे.
म्हणून दिसत नाहीये. त्याला म्हटलं भाऊ ये लवकर, जेवायचा टाइम झाला, तुझी वाट पाहतोय मी, तर येतो.
मी तुम्हाला तुम्हाला सांगितलं.
सातपूरच्या श्रमिकनगर येथील राणे यांच्या घराचे वाढीव बांधकाम सुरू असताना अकराशे केवीच्या हाय व्होल्टेज विजेच्या तारांना चिकटून मंगेश राणे या एकवीस वर्षाच्या महाविद्यालयीन युवकाचा मृत्यू झाला.
सातपूरच्या सातपावली चौक या भागात हे नवीन बांधकाम सुरू असून या ठिकाणी मंगेश रहाणे हा मुलगा.
आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि शिवसैनिकांनी राणे कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी मंगेशच्या आईवडिलांनी मंगेशच्या निधनाने हंबरडा फोडला.
सर्वस्वी जबाबदार महावितरण कंपनी आहे. त्यांच्या चुकीच्या नियोजनामुळे, गलथान कारभारामुळे जे इलेव्हन केवीवरती शॉक लागला त्या ठिकाणी त्यांचं सबस्टेशनमध्ये असलेलं फीडर हे ट्रीप व्हायला पाहिजे होतं, परंतु ते ट्रीप झालेलं नाही. अपघात गंभीर झालेला आहे, त्यामुळे मंगेश राणे हा मृत्युमुखी पडलेला आहे. मृतांच्या कुटुंबाला जर महावितरण कंपनीने आठ दिवसात मदत नाही केली तर शिवसेना स्टाईलने रस्त्यावर उतरून चीफ इंजिनियरला जागेवरती आम्ही बसू देणार नाही, ही मी आजच्या दिवशी खात्रीने सांगतो. महावितरण कंपनीच्या नियमामध्ये अर्बन डिव्हिजनला ओव्हरहेड अलाउड नाही, परंतु ओव्हरहेड ह्या जुन्या असल्या तरी त्यांनी भूमिगत करणं गरजेचं होतं, त्यांनी भूमिगत केलेलं नाही. ही सर्वस्वी जबाबदारी महावितरण कंपनीने स्वीकारावी अपघात अपघाताची आणि मृताच्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि निश्चितपणाने महावितरणचे अधिकारी आहेत, त्यांना ते मुद्दे पडलेले आहे. ॲक्च्युली इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरचे ॲन्युअल इन्स्पेक्शन असतं, त्या इन्स्पेक्शनमध्ये ह्या त्रुटी आलेल्या असतील, त्यांनी पेपरवरती घेतलेलं असेल.
पूर्वी महानगरपालिकेचा नगररचना विभाग होता आणि त्यांचं भरारी पथक होतं. गेल्या अनेक वर्षापासून ते भरारी पथक बंद आहे, त्यामुळे कुठे काम चालू आहे आणि कुठे अतिक्रमण चालू आहे याचा कुठेच त्यांना थांगपत्ता नाही. याला नगररचना पण जबाबदार आहे असं वाटत नाही का?
बघा बघा अतिक्रमणाचा मुद्दा हा वेगळा आहे. महावितरण कंपनीने आपली लाईन सुरक्षित ठेवावी ही त्यांची जबाबदारी आहे की जर इलेवन के व्ही फीडर असेल, thirty three K V feeder असेल किंवा एल टी लाईन्स असतील, त्याचं सुरक्षेची जबाबदारी हे महावितरण कंपनी आणि विद्युत निरीक्षकाची आहे. त्यांनी ती जबाबदारी घेतलेली नाही, म्हणून हा अपघात घडलेला आहे.
ओके साहेब, एकदम असं जवळून काम चालू आहे. आपण महावितरण, आपण विरोध नाही करू शकत का? का
नाही, त्यांना नोटीस बजावली होती, नोटीस घेतली नाही त्यांनी.
नोटीस बजावली होती, नोटीस घेतली नाही, कारण इतका हाय व्होल्टेज वायर आहे आणि कदाचित ते अतिक्रमण पण असू शकेल.
बघा, बांधकाम हे जे क्षेत्र आहे हे नगरपालिकेशी निगडीत आहे.
हां, बरोबर आहे. पण तू तुमच्या एवढ्या हाय व्होल्टेज अकराशे केवीच्या लाईनवरून काम चालू आहे, तर तुम्ही त्या क्षणी काय ॲक्शन घेऊ शकत नाही का?
नाही, काम बंद करण्याची नोटीस दिलेली होती, पण बंद नाही केलं त्यांनी.
बरं, मग केव्हा नोटीस दिली होती?
कधी दिलेली आपण?
दिलेली आपण त्यांना सांगितलेलं.
हां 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 बरं, मग ती नोट जर नोटीस दिली नाही तर चिकटवतात, अशी चिकटवली होती का तुम्ही?
जेव्हा बांधकाम चालू झालं ना त्यांचं, त्याच टायमाला सांग. नाही, चिटकवले नाही.
का चिकटवली नव्हती? जर एखाद्या व्यक्तीने नोटीस घेतली नाही तर ती चिकटवली जाते त्या ठिकाणी, बरोबर ना सर?
परत त्यांना समज देऊ, काही इलाज नाही.
हां, काय?
नाही, ॲक्च्युली काम जे आहे त्यांचं काम आपण त्यांना सांगितलं होतं. ओरली आपण जेव्हा जेव्हा व्हिजिट करायचो, हे काम चालू असल्यामुळे पूर्ण काम झालेलं नाही आहे, परंतु त्याचा जो क्लिअरन्स त्यांनी मेंटेन ठेवायला पाहिजे.
हां हां बरं.
पहिले लाईन आहे आणि नंतर ते कन्स्ट्रक्शनचं काम करतात, तर त्याच्यामुळे ते काम त्यांनी थांबवलंच पाहिजे.
बरं. परिसरातील अनियमित बांधकामांकडे नाशिक महापालिका नगररचना विभागीय अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे. आमदार आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा परिसरातील तारा भूमिगत करण्याबाबत अद्याप पूर्णपणे यश मिळालेले नाही. हे दुर्दैव आहे. मनपा आणि महावितरण नेमकं काय करते?
त्याच्या अगोदर कोण होतं? पण वट्टमार होते, बरोबर आहे. पण पंधरा दिवसापासून तुम्ही काही इकडं पाहणी, व्हिजिट, काय परिस्थिती तुम्हाला माहिती आहे का? अहो, एवढं जवान मुलं कुटुंबातले जर जात असतील आपल्या या सगळ्या चुकांमुळे, याची जबाबदारी कोण घेणार?
शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी या परिसराची पाहणी केली. यावेळी महावितरणचे कार्यकारी अभियंता श्री रिशवाल, श्री मोरे, उपमहानगर प्रमुख देवा जाधव, माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, दिनकर कांडेकर, गोकुळ नागरे, इंद्रभान सांगळे, अशोक पारखे, नरेश सोनवणे, डॉक्टर वृषाली सोनवणे, सुनील मौले, साहेबराव जाधव, प्रकाश रोहम, विजय वाडेकर, प्रमोद जाधव, विलास गायकवाड आदी उपस्थित होते. नागरिकांना सावधान, ओव्हरहेड तारांच्या जवळून अनियमित बांधकामे करू नका, आपला जीव धोक्यात घालू नका. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.